लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कोळी महासंघातर्फे महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांना जाहीर पाठिंबा. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पाठिंबाबाबत पत्र केलं सादर. nashik Dindori विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणी येथील कॉलेज मैदान येथे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेदरम्यान कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा विधान परिषदेचे आमदार रमेश पाटील यांच्या आदेशान्वये तसेच युवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली nashik जिल्ह्यातील दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून समस्त कोळी महासंघाच्या वतीनं महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांना जाहीर पाठिंब्याचं पत्र वणी येथील प्रचार सभेदरम्यान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना देण्यात आलं. यावेळी nashik कोळी महासंघाचे युवा जिल्हाध्यक्ष रवींद्र शेळके, सचिन धुळे, जिल्हा सरचिटणीस संतोष भोई, दिंडोरी तालुका अध्यक्ष रोशन बोरस्ते, पप्पू माळेकर, योगेश पोटिंदे, महेश झंकार, पी के खराटे, योगेश रौंदळ, महेश झणकर तसेच दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील कोहर, गोवळवाडी, मोहाडी, जानोरी, पाडे, निळवंडे, चाचडगाव, हत्तीपाडा, संगमनेर, वणी, खेडगाव, जवळकी आणि दिंडोरी मतदारसंघातील कोळी महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय जिल्हा परिषदेचे आमदार रमेशदादा पाटील व युवा प्रदेश अध्यक्ष चेतनदादा पाटील यांच्या आदेशान्वये पूर्ण महाराष्ट्रात कोळी महासंघाने महायुतीला पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगाने आज दिंडोरी विधानसभा मतदारसंघात कोळी महासंघाचे सक्रिय कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नाही का मी स्वतः युवा कोळी महासंघाचा जिल्हाध्यक्ष या नात्याने रवींद्र शेळके, तसेच कोळी महासंघाचे जिल्हा सरचिटणीस सचिन भाऊधुळे, कोळी महासंघाचे निफाड तालुका अध्यक्ष संतोष, दिंडोरी तालुका अध्यक्ष संतोष भाऊ, यासोबत त्यांचे सहकारी या ठिकाणी मेळाव्याला उपस्थित राहिले. आणि या ठिकाणी आम्ही अजितदादांना स्वतः पत्र देऊन या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला, कारण की गेल्या चार ते पाच दिवसापासून कोळी महासंघाचे बरेचसे कार्यकर्ते प्रत्येक गावोगावात, पाड्यापाड्यावर जाऊन साहेबांचा प्रचार करत आहे. कारण की झिरवाळ साहेबांना यावेळेस महायुतीच्या मार्फत निवडून आणून दिंडोरी विधानसभेला आपण त्यांना मंत्रिपदाची संधी मिळावी या अपेक्षेने आज आपण त्यांना तिसऱ्या टर्मला निवडून देणार आहोत. तसेच साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणून या ज्या दिंडोरी मतदारसंघाचा जर खरंच विकास करायचा असेल तर साहेबांना खरंच सर्व लोकांनी आम्ही आवाहन करत आहे की तुम्ही जास्तीत जास्त मताने त्यांना निवडून आणा.
रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे, nashik.